Alcoholics anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे dainik pratibimb, मार्च बारा. dinkramacha arakhada. jage jhalyanantar आपण पुढील चोवीस तासांचा विचार करून या त्या दिवसाच्या योजनांचा आपण विचार करतो. दिवसाची सुरुवात करण्यापूर्वी आपण parmeshwara chi parthna karto की त्याने आपल्या विचारांची दिशा ठरवावी. आपली प्रार्थना विशेषतः अशी असली पाहिजे की आपले विचार स्वतःबद्दलची करुणा, अप्रामाणिकपणा वा स्वार्थ प्रेरित हेतू यांच्यापासून अलिप्त राहावे. Alcoholics anonymous, pan शहाऐंशी, इंग्रजी. प्रत्येक दिवशी मी देवाची आळवणी करतो की त्याने माझ्या हृदयात त्याच्या प्रेमाची ज्योत प्रज्वलित करावी, ज्यायोगे माझे vichar swatch rahtil व मी त्याची इच्छा योग्य प्रकारे पार पाडू शकेन. संपूर्ण दिवसभरात मनावर आलेली मरगळ जाऊन परत नवी चेतना येऊन माझा दिनक्रम गरज वाटल्यास तो चालू ठेवण्यासाठी मी देवाची प्रार्थना करतो. Alcoholics anonymous.